नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या शासनाने 31,628 कोटी अतिवृष्टीसाठी एक मदत जाहीर केलेली आहे. ही एक भरीव मदत म्हणून गणल्या गेलेली आहे. यामध्ये अतिवृष्टीमध्ये धामणगाव आणि चांदूर रेल्वे वगळण्यात आलेले आहे आणि फक्त नांदगाव हे नाव घेण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी माजी आमदार वीरेंद्रजी जगताप यांनी तहसील कार्यालय चांदूर रेल्वेमध्ये ठिय्या आंदोलन चक्क 2 तास ते 3 तास ठिय्या आंदोलन केले आणि ठिय्या आंदोलन केले असता काय सांगा ना, आज जो तुम्ही आज ठिय्या आंदोलन केलं,
नाही, हे 31,500 कोटीचं जे पॅकेज आहे हेच मुळात फोकणाडबाजी आहे आणि खोटारडेपणा आहे. कारण वेगवेगळ्या योजनांचे पैसे एकत्रित करून ज्याचा ऑलरेडी लाभ शेतकऱ्यांना मिळणार होता ते पैसे एकत्रित करून ही थाप मारलेली आहे. एकीकडे कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 मदत देऊ असं सांगतात, परंतु आजचा GR आम्ही वाचला जेव्हा आमचा चांदूर आणि धामणगाव याच्यातून वगळला, कापला गेला, भोवतालचे सगळे तालुके आले. धामणगावच्या बाजूचा देवळी आला, चांदूरच्या बाजूचा कळंब, नेर आला, नांदगाव आला, इकडे अमरावती आला. हे सगळे भोवतालचे तालुके अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईमध्ये आला असताना खरा पाऊस हा ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झाला. 8 ऑगस्टपासून सुरू झाला आणि 28 सप्टेंबरपर्यंत हा पाऊस सुरू होता. आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड कापूस 2-4 बोंड राहिले तेही सडले पावसामुळं. तूर सोयाबीनपेक्षा तूर लहान आहे काही काही शेतांमध्ये, एवढी प्रचंड तुरी जळाल्या. सोयाबीनची तर अशी अवस्था आहे की 73 किलोपासून म्हणजे एकरी 1 क्विंटलही नाही तर जास्तीत जास्त 2-3 क्विंटलपर्यंत सोयाबीनचं उत्पादन आहे. अशा परिस्थितीत हे झालेलं नुकसान हे अतिवृष्टीमुळेच आहे हे तुम्हाला मान्य आहे. मग अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान जर तुम्ही 8,500 देत असतानाही 18,500 तर नाहीच, ते रब्बीच्या पिकासाठी 10,000 रुपये देऊ म्हणते, ते केव्हा आता आम्ही हरभरा पेरू केव्हा आणि तुम्ही आम्हाला नगदी देणार केव्हा? म्हणून ही शुद्ध लोणकडी थाप आहे आणि त्या थापेमधूनही आमचा तालुका वगळलेला आहे.
मला एक सांगा भाऊ,
आणि यासाठी सर्वस्वी इथले आमदार दोषी आहेत, इथले पालकमंत्री दोषी आहेत. म्हणजे वर्धा जिल्ह्यातले सगळे 8ही तालुके येतात, यवतमाळ जिल्ह्यातले 14 पैकी 13 तालुके येतात आणि अमरावतीतले 14 पैकी फक्त 6 तालुके. पालकमंत्री महसूल मंत्री आहे, आमदार दुसऱ्यांदा आमदार आहे. मी आमदार होतो बंदा, नुकसान झालं तरी पैसे भेटे, नाही झालं तरी पैसे देव. याच्यासाठी अधिकाऱ्याच्या छाताडावर बसून जास्तीचं नुकसान दाखवायचं काम या पठ्ठ्यानं 15 वर्ष केलं आणि म्हणून शेतकऱ्याची ओरड तेव्हा झाली नाही. आता प्रत्येक शेतकरी ओरडून राहिला आणि त्यासाठी जे प्रशासनावर पकड पाहिजे ती पकड याच्यासाठी नाही का दादा अक्का 25% ठेकेदाराकडून हे आलं पाहिजे. ठेकेदाराकडून पैसे मागण्यात आणि धन्यता मानण्यातच आपले दिवस चालले, तेव्हा अधिकाऱ्यांवर आपली पकड आणि मजबूत आदेश आपले ऐकतील कसे? आणि म्हणून यासाठी सर्वस्वी आमदार आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री जबाबदार आहे. या शेतकऱ्यांना पुन्हा दिवाळीपर्यंत या तालुक्याचा चांदूरचा धामणगावचा समावेश झाला नाही आणि दिवाळीपर्यंत मदत मिळाली नाही, कारण 17 तारखेला शेवटचा वर्किंग डे आहे.
17 ऑक्टोबर, 18, 19, 20, 21, 22 सुट्ट्याच आहे. म्हणजे 20ची लागून आली तर 20लाही सुट्टी घेऊन घेतली कर्मचाऱ्यांना, कमिशनर हॉलिडे. म्हणजे एवढी त्याची दिवाळी उजेडात आणि आमची दिवाळी अंधारात. आणि म्हणून ही काळी दिवाळी आम्ही बेसन भाकर ठेचा अनारसे करायचे नाही, पुरणपोळी तर दूर राहिली, चकल्याही करायच्या नाही, तिळाचे लाडू तिळच नाही तर कायचे लाडू करणार. आणि म्हणून ही दिवाळी आम्ही काळी दिवाळी म्हणून सरकारचा निषेध करण्यासाठी 17 तारखेला SDO ऑफिससमोर बसणार आहे. SDO मागच्या वेळेसारखे जसे पळून गेले तसे आता तरी पळून जायला नको, याची खबरदारी पत्रकारांनी घ्यावी.
माझं एक म्हणणं आहे, पालकमंत्र्यांनी काल पत्रकार म्हणजे प्रेस कॉन्फरन्स घेतली वर्धेला, त्यांनी म्हटलं आहे की इतिहासात पहिलेच 31,628 कोटी रुपये भरीव मदत शेतकऱ्यांसाठी जाहीर केली आहे आणि जाहीर केली असताना त्यामधून CHANDUR आणि धामणगाव का वगळण्यात आले?
नाही, हेच तर पालकमंत्र्याला विचारलं पाहिजे की बाबा 31,500 कोटीची ऐतिहासिक मदत म्हणता, पण शेतकऱ्याच्या पदरात प्रत्यक्षात काहीच पडून नाही राहिलं ना. CHANDUR आणि धामणगावच्या भोवताल अतिवृष्टी झाली, नांदगावला झाली, नेरमध्ये झाली, बाबुळगावमध्ये झाली, वर्धेत झाली, आर्वीत झाली, देवळी पुलगाव लागून आहे तिथं झाली, इकडं अमरावतीत झाली, भोवतालच्या सगळ्या तालुक्यात अतिवृष्टी झाली, इथंच सुटलं बरोबर. तेव्हा हा निष्क्रियपणा, हा दोष पूर्णपणे इथले स्थानिक आमदारांचा आहे.
जशी आता त्यांनी एक पहिली लिस्ट जाहीर केलेली आहे, आता लिस्ट पाहिली आहे, सर्वांनी पाहिलेली आहे, अशी दुसऱ्या लिस्टमध्ये धामणगाव आणि CHANDURचं नाव येणार का?
आलं आणि नुकसान भरपाई आली तर आम्ही अभिनंदन करू, नाही तर काळी दिवाळी करूच. एकरी 2 आणि 3 पोते सोयाबीन नाही होऊन राहिलं राव, आणि कशाच्या भरोश्यावर शेतकरी वर्ष काढणार आहे? आत्महत्येच्या प्रमाणात प्रचंड वाढ होणार आहे आणि शेतकरी नागवल्या जाणार आहे. पहिलेच तर सोयाबीनचा भाव 7,000 असताना या 3 वर्षात 4 वर्षात 3500वर आला, 3500वर आला. कापसाचा भाव 10-12 हजार असताना 6,000वर आला. आणि त्याच्यात त्या ट्रम्प यायचा मित्र मोदीजीचा, तो मित्र आहे ना, धन्यवाद ट्रम्प, नमस्ते ट्रम्प, त्याच्यासाठी गुजरातमधल्या सगळ्या भिंती बांधून झोपडपट्ट्या झाकल्या होत्या ना. मग नमस्ते ट्रम्पनं जो टेरिफ लावला 50% तयार कापडाच्या आयातीवर, त्याच्यामुळे पुन्हा कापड उद्योगाचं नुकसान होणार आहे. म्हणजे 5, 5.5, 6 हजाराच्यावर कापसाचे भाव राहणार नाही. तुरीचे भाव 12,000वरून 6, 6,500. तूर बाजारात येईल तेव्हा काय परिस्थिती राहील शेतकऱ्यांची? आणि म्हणून आता उत्पन्न काढणं आणि जगाचा पोशिंदा म्हणणं हे शेतकऱ्यांसाठी पाप ठरलेलं आहे.
सरकारने एक आश्वासन दिलं आहे दिवाळीच्या पहिले बाबा ही भरीव मदत शेतकऱ्यांच्या खात्यात टाकू, काय वाटते तुम्हाला याच्याबद्दल?
बिलकुल मिळत नाही आहे. तुम्ही गावोगावी फिरा, काही निवडक लोकांच्या खात्यात पैसे जमा होतील आणि खरा वंचित गरीब शोषित शेतकरी याच्यातून सुटून जाणार आहे. याला संपूर्णपणे आमदार आणि त्यांचा प्रशासनावर नसलेला दबाव, प्रशासनावर नसलेली पकड हे कारणीभूत आहे.
जर समजा धामण आणि CHANDUR जर मदत नाही मिळाली तर तुमचं पुढील पाऊल काय राहील?
काळी दिवाळी साजरीच करणार आहोत आम्ही 17 तारखेला. काळी दिवाळी 17 साजरी करणार.
काळी मुख्यमंत्री सत्तेत
2014 मध्ये दिंडी काढली होती देवेंद्र फडणवीसनं, त्याचा व्हिडिओ तुमच्याही जवळ आहे, सगळ्या लोकांपाशी आहे. तेव्हा सोयाबीनला 6,000चा भाव मागे, कापसाला 10,000चा भाव मागे. आता दे ना म्हणा बाबा, ना पिकीत तर दे, पिकी झाली असताना काही शेतकऱ्याचं फार आर्थिक नुकसान होत नाही, भाव कमी होत, पण ना पीकही नाही आणि भावही नाही, अशा दुहेरी अडचणीत शेतकरी सापडलेला आहे. म्हणून आत्महत्येच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे, हा सरकारला आमचा इशारा आहे. त्यांनी जर भाव वाढवले नाही, भावांतर मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना आहे, 5328 रुपये सोयाबीनचा हमी भाव, आणि आमचं सोयाबीन 3.5 वाढलं एकदम खनखन बिना मातीचं असेल तर 4,000, म्हणजे एका क्विंटलवर 1,300 ते 1,500 रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं आज होऊन राहिलं. आणि दिवाळीसाठी गरज आहे, पोराले काही ना काही कपडे, मजुराची मजुरी, हार्वेस्टरचं भाडं, थ्रेशरचं भाडं, हे सगळं देता देता त्याच्या नाकीच्याने फुटाने येऊन राहिले, म्हणून त्याला सोयाबीन विकणं भाग आहे. सरकारच्या खरेदीचा पत्ता नाही, नोंदणी होईल केव्हा आणि सरकार 12% ओलाव्याची अट टाकून त्याची सोयाबीन खरेदी करण कवा आणि त्याच्या खात्यात पैसे येईन कवा, हे असं प्रचंड शेतकरी विरोधी धोरण या सरकारचं राबवणं सुरू आहे.
दादा दादा म्हणतात नेहमी एक 6 वर्षापासून दादा इथे कार्यरत आहे. दादा त्यांचे भाजपचे लोक म्हणतात प्रताप दादा एकच वादा. एवढे शेतकरी याच्या शेतकऱ्याच्या बांधावर कधी प्रताप दादांनी कधी जाऊन नाही पाहिलं आणि त्यांचाच तालुका सुटलेला आहे, त्यासाठीच आमचं आजचं आंदोलन आहे.
काय वाटते शेतकऱ्याबद्दल?
शेतकऱ्याबद्दल काय, सर्वांची दिवाळी साजरी होऊन राहिली पण शेतकऱ्यांची दिवाळी साजरीच नाही आहे ना. म्हणजे 3,500 रुपये क्विंटल सोयाबीन खपून राहिलं, कापसाला भाव नाही, कशालाच काही भाव नाही आहे ना. कर्मचाऱ्यांची, आमदार, मंत्री सर्वांची दिवाळी त्यांना बोनस आहे आणि त्यांचं खूप चांगलं चालू आहे, 50 खोके एकदम ओके, पण शेतकऱ्याचं काहीच नाही आहे ना. जागोजागी शेतकरी आंदोलन करतायत पण शेतकऱ्यांवर या सरकारचं दुर्लक्ष आहे.
आज अतिवृष्टीचे पैसे जमा झाले नाही म्हणून या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्त्यासह माजी आमदार वीरेंद्र जगताप या तहसील कार्यालयात धडकले आणि धडकले असता जर आता पैसे जमा झाले नाही तर येणाऱ्या दिवाळीमध्ये ते काळी दिवाळी सुद्धा साजरी करणार असा सुद्धा इशारा त्यांनी दिला. तर बघत राहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.